श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत हा ग्रंथ मराठीमध्ये अनुवाद झाल्यापासून महाराष्ट्रातून शेकडो नाही हजारो लोक पिठापूरला भेट देत आहेत. परंतु तेथे त्यांच्या निवासाची व्यवस्था नसल्यामुळं श्रीपादांच्या प्रेरणेनं एक कार्य हाती घेतलं आहे की तेथे भक्तनिवास निर्माण करावा आणि भक्तनिवास निर्माण करण्याकरता जागाही शोधलेली आहे, एक एकर भाग घेतलेलाही आहे आणि पुढचा भाग घ्यायचा आहे आणि नंतर बांधकाम सुरू करणार आहोत. हे कार्य पाच कोटी इतका खर्च येणार आहे आणि याकरता आम्ही जनता जनार्दनाला आवाहन केलेलं आहे की या सत्कर्मामध्ये सर्वांनी मुक्तहस्ताने मदत करावी. सद्गुरू निवास चॅरिटेबल ट्रस्ट हे मुंबईला रजिस्ट्रेशन झालेलं असून ते कार्यरत आहेत आणि अल्पावधीतच ते भक्त निवासाचं कार्य प्रारंभ होईल. या ठिकाणी कार्यालयाचा पत्ता असा आहे, सी तीनशे बारा, देवदेवेश्वर सोसायटी, तेलीगल्ली क्रॉस लेन, अंधेरी पूर्व, मुंबई चार शून्य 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 सहा नऊ. या ट्रस्टचा रजिस्ट्रेशन नंबर आहे ई अठ्ठावीस अठ्ठेचाळीस पाच under the Mumbai Public Trust Act nineteen fifty आणि कॉन्टॅक्ट नंबर आहे अठ्ठ्याण्णव ब्याण्णव बत्तीस अठरा आणि ऐंशी. मी पुन्हा एकदा जनता जनार्दनाला आवाहन करतो की या सत्कर्मामध्ये सर्वांनी मदत करून श्रीपादांच्या कृपेस पात्र व्हावं ही विनंती.